आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज नेटवर्क नाईन लाईव्ह.
विजयसिंग गैरवार आणि माझी पत्नी सौ सुषमा गै विजयसिंग गैरवार या आम्ही दोघांनी मिळून दोन हजार दहामध्ये इथं जागा घेतली, आठ एकर जागा घेतली. त्याच्यानंतर बांधकाम दोन हजार बाराला सुरुवात केली, दोन हजार पंधराला मंदिराची स्थापना झाली आणि वरच्या रत्नेश्वरी देवीच्या कृपेने मंदिराची स्थापना का काशीचे पुरी महाराज आले होते त्यांच्या हस्ते झालेली आहे. तरी या यावेळेस नवरात्रामध्ये सर्वांनी दर्शन घ्यावे. विशेष असा आहे की देवीच्या प्रसाद घेतला किंवा त्यांच्या तिथं एक त्यांचा देवी म्हणजे अन्नदान वाटप देणारी देवी आहे, त्यांच्या हातातलं चमच्यामध्ये जे तांदूळ आहेत ते आम्ही प्रसाद म्हणून पण वाटतो. ते तांदूळ जर आपण घरी घेऊन आपल्या भांडारा अन्न भांडारामध्ये टाकले तर कुणालाही कधीही अन्नाचं कमी पडत नाही. हे सर्वांचा अनुभव आहे. आमचे मित्र श्री मामडे आहेत, हे आमच्या से आमच्या मंदिराच्या सेवेमध्ये आहेत सात आठ वर्षापासून. यांना यांचा भरपूर फायदा झालेला आहे, यांचे अनुभव ते सांगतील.
पण मामडे, राहणार नांदेड, माझे सराचं दुकान आहे. मी या मंदिरापाशी आठ वा आठ वर्षापासून या मंदिरात जुळलेला आहे. या मातानं मला असं काही एक चार चार वर्षापासून मी माताला मागितलं, ते माझ्या मातानं मला पूर्ण केली. दोन वर्षाखाली माझी दुकानची ओपनिंग झाली. गेल्या वर्षी माझ्या मुलीचं लग्न झालं, या आणि नंतर चार महिन्या माझ्या मुलाचं लग्न झालं आणि यावर्षीसुद्धा मी भगवंताने इतकं मला मस्त दिलेलं आहे. या अन्नपूर्णेला तुम्ही मागा, या अन्नपूर्णेला तुम्ही मागा, पुढच्या वर्षी तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार. तुम्ही नवस करा, इथं नारळ बांधा, तुम्हाला जी इच्छा आहे ते माता पूर्ण करते. आणि मी इथून नऊ दिवस जातच नाही. मी इथं नऊ दिवस टोटल अन्नदान आणणे, जमा करणे, वाटप करणे सगळं मी इथं पाहतो हे. आणि आमचे विजयसिंग गैरवार आणि सुषमा दिदी गैरवार हे दोघं दाम्पत्य इतके इथे याला मंदिर बांधलेलं आहे की लोक लोकांचं आज अं, काय म्हणावं त्यांच्या दोघा याला.